नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत आणि आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. कोणत्याही गावात किंवा शहरात उद्योगधंदे यावेत आणि त्यातून रोजगार निर्मिती आणि परिसरातील आर्थिक उन्नती व्हावी यात काही गैर नाही. हे प्रकल्प गावांना किंवा शहरांना आर्थिक उन्नती देतात हे देखील सत्य आहे. मात्र तरी देखील जर प्रकल्पांनी नियम, अटी, शर्तींचे उल्लंघन केले, त्यांच्यापासून जर निसर्गाची हानी होत असेल, पर्यावरणाची हानी होत असेल आणि नागरिकांच्या आरोग्याची समस्या निर्माण होत असेल, यापासून मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत असेल, परिसरात दुर्गंधी पसरत असेल तर मात्र अशा प्रकल्पांना विरोध होणे हे देखील स्वाभाविक आहे. अशाच प्रकारची व्यथा आहे Shirpur तालुक्यातील करवंद येथील स्टार्च प्रकल्प सनस्टार फॅक्टरीची. या प्रकल्पामुळे जरी काही अंशी उद्योगांमुळे फायदा होत असला तरी या प्रकल्पांच्या मागील काही वर्षांपासून विरोध देखील तालुक्यात वाढला आहे. सदरच्या सनस्टार प्रकल्पामुळे तालुक्यातील करवंद गावात आणि Shirpur शहरात कॉलनी परिसरात या कंपनीच्या दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. यासाठी वारंवार निवेदने, आंदोलने आणि निषेध नोंदवला गेला. प्रसंगी प्रकरण न्यायालयात देखील गेले. तात्पुरता तोडगा देखील काढण्यात आला. मात्र दुर्गंधीचा लागलेला शाप काही केल्या हटताना दिसत नाही. या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे असते. नियम, अटी, शर्तींच्या आधारे त्यांना ही परवानगी देण्यात आलेली असते. अनेक प्रकारच्या तक्रारी झाल्यानंतर अखेर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने कारवाईचा सोपस्कार दाखवत या कंपनीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मात्र ठोस कारवाई करण्यापासून पळवाट काढली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर देखील हा विषय तालुक्यात ऐरणीवर आला होता. मात्र याकडे देखील अर्थपूर्ण दुर्लक्ष करण्यात आले. तरी देखील या कंपनीच्या विरोधात Shirpur शहरातील कॉलनीतील काही नागरिक आणि करवंद गावातील माजी उपसरपंच अशोक पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी आपला लढा सुरूच ठेवला आहे. त्यांच्या तक्रारीनंतर अखेर प्रदूषण मंडळाला या कंपनीला कारणे दाखवा नोटीस बजवावी लागली. 25 जुलै 2024 रोजी देण्यात आलेल्या तक्रारीवर मंडळाने 2024च्या ऑक्टोबर महिन्यात उत्तर दिले आणि त्यात कंपनीला कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्याची माहिती दिली. मात्र अद्याप तरी कारवाई शून्य आहे. या नोटिशीने या कंपनीच्या प्रदूषणावर मात्र शिक्कामोर्तब झाले आहे. Shirpur शहरात कॉलनी परिसरात प्लॉटचे भाव गगनाला भिडत आहेत. सर्वाधिक उच्चभ्रू वस्तू म्हणून ही कॉलनी परिसराला मागणी आहे. लाखो रुपये खर्च करून या परिसरात आपले स्वप्नाचे घर लोकांनी उभारले आहे. मात्र मागील काही वर्षांपासून या कॉलनीचा श्वास हा दुर्गंधीयुक्त झाला आहे. त्यामुळे येथे जनतेच्या आरोग्याची समस्या निर्माण झाली आहे. करवंद परिसरातील राहणाऱ्या सामान्य नागरिकांना देखील त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. पाहूया या परिसरातील सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया.
देखा दादा, इथलं वास येस आई गाण आमले आमले म्हणजे त्रास गडे गडे सांगायला जातात तटे त्या उपड आमले बोलतस आई गाण तर येतस जरा जरा पोरे बटा आजारी पडतस मग. हा आमदार न या न कोणी आमनं काम करतस नाही. आम्ही सांगायला जातस का उपड आमले लढाई करतस.
या परिसरात कंपनीच्या सांडपाण्यामुळे पिकांची देखील हानी होत असून शेतकरी देखील अडचणीत आले आहेत. या कंपनीत उभारण्यात आलेल्या बॉयलरमुळे प्रदूषण होत असून अनेक कारणांमुळे जनतेच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, असा आरोप सातत्याने नागरिकांकडून होत आहे. त्यात शेती पिकांचे नुकसान होत असल्याचा दावा येथील स्थानिक शेतकऱ्यांनी देखील केला आहे.
टार्च पावडरचा प्रादुर्भाव जाणवतो आणि तो सगळा फळबागांवरती, पिकांवरती बसून आमच्या फळबागांचं, पिकांचं व जमिनीचं हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. कंपनीचं दूषित पाणी जमिनीत साचवत आहे, जमिनीत जे जिरवत आहे ते पाणी प्रकुलेशन होऊन आमच्या बोरिंगमध्ये येतं आहे. बोरिंगचं पाणी आमचं पाणी खराब झालेलं आहे. आमच्या पिकांना जे पाणी देतो आहे ते पाणी दूषित पाणी असल्यामुळे आमच्या पिकांना चांगला जोम भेटत नाही. आमचे ते पिकंही त्यामुळे खराब होत आहे. आमच्या म्हणजे या कंपनीमुळे खूप अतोनात नुकसान होत आहे. मी 2019-20मध्ये पंचनामे केलेले आहे. तहसील, तलाठी, सर्कल हे सगळे पंचनामे मी दाखलही केलेले आहे, तरीसुद्धा त्यांनी काही कारवाई केलेली नाही आतापर्यंत.
पाणी ना त्रास होई ना बडा कशा तास पाणी पिर ना ता मन टुबलीस मग बी तास पाणी दवाखानास मग पोरेसला आम्ही काय पैसा वाला लोक थोडं येत, गरीबच आहेत ना. आई पेपर मॅन पाणी बंद करायला लावा, आय करायला जावा तर लगेच त्या पोलीस गाड्या बलाईस आणि सांगितल्यात आणि बलायल्यात अशा करत भो. हां, कदा कदा न्याय देत मग आई आणि बडी बिलाटी आजारी पडी रे नी साठे आई पाणी मुळं आमदारला बी बलायला होतात तर तरी बी तर बंद ना होईना.
या कंपनीकडून दावा केला जातो की सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी येथे संयंत्रणा उभारली आहे, ती कार्यान्वित देखील आहे. या कंपनीत सुरू असलेल्या बॉयलरसाठी कोल बायोगॅस या इंधनाचा वापर करण्यात येतो. हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी येथे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर देखील बसवण्यात आले आहेत. धुराड्याची उंची ही 45 मीटर ठेवण्यात आलेली आहे. शिवाय दुर्गंधीच्या मुक्तीसाठी या परिसरात डिओडोर देखील बसवण्यात आले आहे, अशी तांत्रिक माहिती कंपनीकडून दिली जाते. मात्र तरी देखील या परिसरात होणारी दुर्गंधी हा नेहमीचाच विषय झाला आहे. अनेक वेळा यासाठी लढा दिल्यानंतर आणि राजकीय पदाधिकारी यांच्याकडे देखील आपली व्यथा मांडल्यानंतर यावर कोणताही तोडगा अद्याप तरी निघालेला नाही. त्यामुळे हे देखील तालुक्यात राजकीय पदाधिकाऱ्यांचे अपयश आहे असे म्हटले जाते. यावर तोडगा काढायचा नाही की काढू द्यायचा नाही हा देखील एक चर्चेचा विषय आहे. मात्र तरी देखील करवंद ग्रामस्थ आणि Shirpur शहरातील काही युवक व कॉलनी परिसरातील नागरिकांनी हा लढा सुरूच ठेवला असून आगामी काळात तो लढा अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र केवळ नोटीस बजावून काम होणार नाही, तर ठोस कारवाई प्रदूषण मंडळाने करायला हवी, अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे. प्रशासनाकडून वारंवार याबाबत दिरंगाई करण्यात येत असून कुठेतरी कंपनीला पाठीशी घातली जात आहे, असा देखील आरोप तक्रारदार यांचा आहे.
अनेक निवेदन दिलेले आहेत आणि हा करवंदच्या इशेने हा पूर्ण परिसराचा इशे, तालुक्याचा प्रश्न आहे. या तालुक्यात 2 आमदार असून आमच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होतंय.
त्यामुळे सध्या तरी या कंपनीच्या प्रदूषणावर प्रदूषण मंडळाकडून शिक्कामोर्तब झाले असले तरी त्यावर ठोस कारवाई होणार का, Shirpur आणि करवंद परिसरातील नागरिकांचा श्वास दुर्गंधीमुक्त होईल का, की हा त्रास लोकांना नेहमीच सहन करावा लागेल? त्यामुळे हा प्रकल्प तालुक्याला शाप ठरणार की वरदान हे आगामी काळात कळेलच. मात्र तुर्तास करवंद आणि शिरपूरकरांचा श्वास दुर्गंधीयुक्त झाला असून त्याला न्यायालयातून कधी न्याय मिळेल याचीही काही शाश्वती नाही. राजकीय तोडगा निघण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाही. प्रदूषण मंडळाचा कारभार देखील फक्त कागदोपत्री सोपस्कार आहे. त्यामुळे आगामी काळात हा लढा न्यायालयात आणि जनता दरबारात असाच सुरू राहील आणि प्रतीक्षा असेल ती मोकळा श्वास घेण्याची. आपणास आमची बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.